नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तो फकीर बाबा आता इकडे सायलीकडे आलेला असतो आणि तो सायलीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तू तुझ्या प्रेमाची तलाश करतीयस ना, मग रस्त्यावरती काटे तर आता येणारच, रस्त्यावरती तर काटे येणारच आणि आता तेच जर सहन नाही केलं तर तू तुझ्या मंजिलपर्यंत कशी पोहोचणार? सायलीसुद्धा शांतपणे आता बोलणं ऐकत असते. मग त्याच्यानंतर ते बाबा सांगत असतात, तुम्हारा रिश्ता सबसे गहरा है और ये रिश्ता निभाना तुम्हारे लिए आसान नहीं होगा. मग आता त्यांचं हे सगळं बोलणं ऐकता सायली घाबरून जाते आणि आता आश्चर्याने ते बाबांकडे पाहत असते. सायली आता त्यांना म्हणते की माझ्यासाठी माझं सगळ्यात जवळचं नातं निभावणं माझ्यासाठी कठीण होईल. बाबा, तुम्ही असं का म्हणताय? आणि सायलीने तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्राला असं तिच्या हातामध्ये घट्ट पकडलेलं असतं. ते सगळं पाहता आता ते बाबा म्हणतात, तुझ्या हातामध्ये जे आहे ना ते फक्त काळं मणी नाहीये, ते जन्मजन्मचं बंधन आहे आणि याच्यामध्ये लई ताकद आहे. ते आता फक्त तुम्ही आम्ही नाही तर ते उपरवाल्याने बांधलंय आणि ते जर बंधन तोडायचं असतं तर त्याने बांधलं असतं का? आता त्या फकीर बाबाचं बोलणं ऐकल्यानंतर सायलीला खूप बरं वाटतं. त्याच्यानंतर आता इकडे ते फकीर बाबा म्हणत असतात, फक्त थोडीशी श्रद्धा ठेव, उपरवाल्याचा आशीर्वाद कायम तुझ्या बरोबर राहील. रात के बाद उजाला आने से कोई नहीं रोक सकता. फक्त देवावरती थोडी श्रद्धा ठेव, तो नक्कीच तुझ्या आयुष्यातले असे संकट दूर करेल, उजाला नक्कीच येणार. मग त्याच्यानंतर तो फकीर बाबा सायलीला आशीर्वाद देतो आणि मग त्याच्यानंतर तो तिकडनं निघून जातो. आता त्याचं हे सगळं बोलणं ऐकता कुसुमताई, सायली यांच्या दोघींना देखील खूप बरं वाटलेलं असतं. सायलीसुद्धा आता देवाचे आशीर्वाद घेते आणि कुसुमताईसुद्धा सायलीला धीर देण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर आता इकडे जोशी वकिलांकडनं मधुभाऊ घरी येत असतात. सायली आता दाराशीच असते आणि मग त्याच्यानंतर ती मधुभाऊंना येताना पाहते. पण मात्र मधुभाऊ अस्वस्थच असतात ते सायलीला जाणवतं. सायली मधुभाऊंकडे पाहतच असते, पण मात्र तेवढ्यात लगेच सायलीला मागणं अर्जुन आणि चैतन्यसुद्धा येताना दिसतात. अर्जुन धावतच आता इकडे मधुभाऊंकडे येत असतो आणि ते सगळं सायलीसुद्धा पाहते. सायली अर्जुनला पाहते तर तिच्या चेहऱ्यावरती लगेच स्माईल येते, तिला खूप छान वाटतं. मग त्याच्यानंतर अर्जुनचं सुद्धा लक्ष सायलीकडे जातं आणि त्यालासुद्धा खूप बरं वाटतं. मधुभाऊंनी सायलीला पाहिलेलं असतं. अर्जुन आता मधुभाऊंच्या मागेच असतो. सायली अशी का पाहते याचा प्रश्न मधुभाऊंना सुद्धा पडतो. अर्जुन सायलीकडे हसत आणि प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. सायलीसुद्धा अर्जुनकडे पाहत असते. इकडे मधुभाऊंचं लक्ष काय अर्जुनकडे गेलेलं नसतं, पण मात्र मधुभाऊ आश्चर्याने सायलीकडे पाहत असतात. मग त्याच्यानंतर मधुभाऊंचं लक्ष आता अर्जुनकडे जातं. मधुभाऊंचं लक्ष आता अर्जुनकडे गेलेलं पाहता सायली लगेच तिथे दाराआड जाऊन लपते. मग त्याच्यानंतर कुसुमताईसुद्धा मधुभाऊ आणि अर्जुन यांच्या सगळ्यांना पाहतात. मधुभाऊ लगेच अर्जुनवरती ओरडत म्हणतात की तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का की तुला ती गोष्ट कधी कळून घ्यायचीच नाहीये. अर्जुन आता शांतपणे मधुभाऊंचं बोलणं ऐकून घेत असतो.
मग त्याच्यानंतर मधुभाऊ सांगत असतात, मला असं वाटतंय की तुला सभ्य माणसाची भाषा कळत नाहीये, म्हणूनच मी तुला सांगतोय की परत परत इथे येऊ नकोस, आम्हाला शांतपणे जगू दे. आणि मधुभाऊ आता अर्जुन पुढे वैतागत हात जोडत असतात. इकडे आता सायली आणि कुसुमताई दोघीही मधुभाऊंचं ते सगळं बोलणं ऐकत असतात. मग त्याच्यानंतर अर्जुन पोटकीची विनंती करत मधुभाऊंना सांगत असतो की मधुभाऊ प्लीज माझं एकदा ऐकून घ्या. मधुभाऊ मला तुमची केस लढवू द्या, तर जोशी तुमची केस हाताबाहेर घालवेल. मला मिसेस सायलीची आणि तुमची काळजी वाटते म्हणून मी परत परत इथे येतो. आणि मग त्याच्यानंतर मधुभाऊ आता घरामध्ये आलेले असतात आणि अर्जुन चैतन्य दोघेही दाराशीच असतात. सायलीसुद्धा तिथेच बाजूला असते. मग त्याच्यानंतर इकडे अर्जुन म्हणत असतो की मधुभाऊ प्लीज माझं ऐका, मला तुमची ही केस लढू द्या, नाहीतर तुमचेच नुकसान होईल. पण मात्र मधुभाऊ म्हणत असतात की माझं झालंय तेवढं नुकसान मला पुरेसं आहे. आता मग त्याच्यानंतर तिथे बाजूला सायली उभी आहे हे अर्जुन पाहतो. म्हणजेच की अर्जुनला सायलीचा ड्रेस आणि तिचा हात दिसलेला असतो. मधुभाऊ आता अर्जुनला सांगत असतात की माझ्या सायलीवरती तुझी सावलीसुद्धा पडायला नको, त्याच्यामुळे निघ आत्ताच्या आत्ता. मधुभाऊ आता जोरातच लगेच अर्जुनला काढून देण्यासाठी दरवाजा बंद करून घेतात. पण मात्र अर्जुन मध्ये हात घेतो, दार परत उघडतो. म्हणजेच की आता सायलीकडे पाहत मधुभाऊंना स्पष्टपणे सांगून टाकतो, मला माहिती आहे की तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये, पण मात्र तुमचा हा गमावलेला विश्वास मी परत मिळवेल मधुभाऊ. सायलीसुद्धा आता खूप रडत असते आणि शांतपणे तीसुद्धा अर्जुनचं बोलणं ऐकत असते. मग त्याच्यानंतर अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, मी तुम्हाला ही गोष्ट प्रूव्ह करून दाखवेल, मी तुमच्या मुलीसाठी परफेक्ट लाईफ पार्टनर आहे आणि तो फक्त मीच आहे. इकडे अर्जुनचं बोलणं ऐकल्यानंतर कुसुमताईच्या चेहऱ्यावरती स्माईल आलेली असते आणि सायलीसुद्धा ते सगळं ऐकता तिच्या चेहऱ्यावरती स्माईल येते. अर्जुन म्हणत असतो, मधुभाऊ मी तुम्हाला वचन देतो, एक दिवस असा नक्की येईल, तुम्ही स्वतः हे दार उघडाल आणि विश्वासाने तुमच्या मुलीचा हात माझ्या हातामध्ये द्याल. तर मग आता अर्जुनचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सायलीला देखील खूप छान वाटतं. सायलीच्या चेहऱ्यावरती लगेच एक स्माईल येते. असं अर्जुन मधुभाऊंना स्पष्टपणे वचन देतो. चैतन्य, कुसुमताई यांच्या दोघांना सुद्धा अर्जुनचं हे बोलणं पाहता खूप छान वाटलेलं असतं. अर्जुन आता मधुभाऊंना म्हणतो की तोपर्यंत तुम्ही माझ्या मिसेस सायलींची नीट काळजी घ्या. अर्जुन हे सगळं बोलतो पण मात्र त्याचा मधुभाऊंवरती काहीही फरक पडलेला नसतो. मधुभाऊ आता रागातच लगेच जोरात दरवाजा बंद करून घेतात. अर्जुन आता दाराच्या या बाजूला असतो आणि सायली दाराच्या त्या बाजूला. त्याच्यानंतर समोर सायली आली आहे, दाराच्या त्या बाजूला उभी आहे हे अर्जुनला जाणवतं आणि सायलीला सुद्धा जाणवत असतं की अर्जुन तिच्या समोर आहे. पण मात्र त्यांच्या दोघांच्याही मध्ये आता एक दरवाजाची एक मोठी सीमारेषा असते. सायली आता दारासमोर पुढे हात ठेवते आणि अर्जुनसुद्धा सायलीच्या तसाच समोर पुढे दरवाजाच्या हात ठेवतो. सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही एकमेकांचा स्पर्श जाणवतो. त्यांच्या दोघांनाही ही गोष्ट समजत असते की ते दोघी एकमेकांच्या समोर उभे आहेत आणि हे सगळा विचार करता सुद्धा सायलीच्या चेहऱ्यावरती स्माईल येते. तिला खूप छान वाटत असतं आणि इकडे अर्जुनसुद्धा त्यालासुद्धा खूप छान वाटत असतं. ते दोघे खूप रडत असतात. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्याही चेहऱ्यावरती स्माईल येते आणि अर्जुन आता लगेच तिकडनं निघून जातो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे पूर्णा आजी आणि प्रतिमा दोघीही प्रिया येण्याची वाट पाहत असतात.
प्रिया तिथे येते आणि मग त्याच्यानंतर आता इकडे कल्पना लगेच विचारते, तन्वी तू कोर्टामध्ये गेली होतीस ना, मग एकटीच परत आलीस का? अर्जुन आणि चैतन्य हे दोघे नाही आले का? तर मग त्याच्यानंतर प्रिया आता म्हणते, नाही ते दोघे नाही आले. आणि प्रिया जरा शांत शांतच असते. मग आता पूर्णाजी म्हणते, अगं कल्पना, जाताना तो तिला सोबत घेऊन गेला नव्हता, मग मग येताना साथ देणार आहे का? पूर्णाजी आता म्हणत असते, तो माणुसकीच विसरलाय आणि त्याच्याकडनं अपेक्षा करणं खूप कठीण आहे. आता इकडे प्रिया लगेच खोटं नाटक करत म्हणते, पूर्णाजी अगं तू जाऊ दे ना, मी तुझं मन समजू शकते. तुला माहिती ना तो टेन्शनमध्ये सुरू आहे, सगळं होईल ग नीट आणि तो कधी ना कधीतरी माझ्याशी नीट बोलेल आणि मी त्या दिवसाची वाट बघेल. मग त्याच्यानंतर आता इकडे कल्पना लगेच म्हणते, तन्वी तुझ्यामध्ये खूप संयम आहे आणि याच्यामध्ये तुला यश नक्की मिळेल. मग आता प्रिया लगेच म्हणते, आणि त्याच्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. मग आता त्या विचारतात कसली मदत? तर मग आता प्रिया लगेच नाटकं करत म्हणू लागते की लहानपणापासून अर्जुन माझा सगळ्यात जवळचा मित्र आहे, माझ्या बाजूने ही मैत्री अजूनसुद्धा तशीच आहे, पण मात्र मला अर्जुनला मनाने जवळ करून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठीच मला तुमची मदत लागेल. म्हणजे अर्जुनच्या हॉबीज काय, त्याला कुठला रंग आवडतो, त्याला कुठला पदार्थ खायला आवडतो. आता या सगळ्या गोष्टी तो काय मला नाही सांगणार ना, पण मात्र तुम्ही मला सांगा, म्हणजे मला एखादा त्याच्यासाठी पदार्थ करायचा असेल तर मग कुठला बनवू. मग आता प्रियाचं हे सगळं बोलणं ऐकता कल्पना लगेच म्हणते, आता या बाबतीमध्ये मी तुला मदत नक्कीच करू शकते, कारण कसं आहे माहिती का, अर्जुनला आपले पदार्थ जास्त आवडतात. तो जेव्हा USला होता ना तेव्हासुद्धा मला म्हणायचा की मला भेंडीची भाजी आणि रव्याची खीर खायची म्हणून. आणि पूर्णाजी म्हणते ते सुद्धा रव्याची खीर खोबरं घातलेली. कल्पनाने तर तुला सांगितलंच आहे की त्याला भेंडीची भाजी खूप आवडते. प्रिया आता म्हणत असते, मस्त मेनू आहे, आजच बनवते भेंडीची भाजी आणि खोबरं घातलेली रव्याची खीर. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधुभाऊ रात्री बसलेले असताना सायली त्यांच्यासाठी जेवण घेऊन येते. सायलीने अर्जुनच्या आवडीची रव्याची खीर केलेली असते. मधुभाऊ ताटामध्ये रव्याची खीर पाहतात आणि आता इकडे सायलीला विचारतात, हे काय रव्याची खीर केली, आज काही गोडधोड करण्याची गरज होती का? तो अर्जुन सुभेदार इथे येऊन वाटेल ते बोलून गेला, हे साजरं करतीयस का तू? सायली आता मधुभाऊंना म्हणते की नाही मधुभाऊ, ही खीर मी दुपारीच नैवेद्य दाखवण्यासाठी केली होती. कुसुमताई आता म्हणते, अर्जुन तर आत्ता येऊन गेला, सायलीने खीर बनवली तेव्हा तिला कुठे माहिती होतं की अर्जुन येणार आहे म्हणून. मधुभाऊ आता लगेच म्हणतात, आता हे सांगण्यासाठी काय ज्योतिषाची गरज लागते का, त्याने आपला पिच्छा कुठे सोडलाय. कुसुमताई आता म्हणत असते, मधुभाऊ तुम्ही ते सगळं जाऊ द्या ना. सायली आता मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ तुम्हाला रव्याची खीर आवडते ना, मला चाकून सांगा की कशी झाली आहे. तर मग मधुभाऊ म्हणतात, माझ्या तोंडाची ना पूर्ण चव गेली, कुठला जरी पदार्थ खाल्ला ना तरीसुद्धा तो कडूच लागतो. तो अर्जुन सुभेदार आता मला यापुढे कुठलाही पदार्थ गोड लागू देणार नाही ना, एवढं मात्र नक्की. त्याच्यानंतर सायली आता मधुभाऊंना एकही शब्द काही बोलत नाही आणि तिकडनं निघून जाते. मधुभाऊ लगेच इकडे कुसुमताईला म्हणतो, तो अर्जुन सुभेदार म्हणे स्वतःला सायलीसाठी योग्य जोडीदार आहे हे सिद्ध करणार आहे.
त्याला काय प्रयत्न करायचा आहे तो जाऊ दे, पण मात्र युग जरी लोटली ना तरीसुद्धा मी काय बदलणार नाही आहे हे नक्की. आणि मग त्याच्यानंतर मधुभाऊ आता जेवण करायला लागतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया किचनमध्ये असते आणि प्रिया अर्जुनसाठी स्वयंपाक बनवत असते, म्हणजे ती भेंडीची भाजी आणि रव्याची खीर करणार असते. इकडे पूर्णाजी आणि कल्पना दोघी प्रियाची गंमत पाहत असतात. मग त्याच्यानंतर पूर्णाजी प्रियाला म्हणते, तन्वी तुला जे काही लागेल ना ते देईन तुला विमल काढून, हे बघ पण तुला जमेल तेवढंच कर. प्रिया आता म्हणत असते, म्हणजे मला तुमच्यासारखा स्पीडने स्वयंपाक नाही करता येणार, पण चवीची तर खात्रीसुद्धा नाही आहे, पण मला अर्जुनसाठी खूप मनापासून स्वयंपाक करायचा आहे. पूर्णाजी आता म्हणते, हा ना, मग झालं तर हीच तुझी इच्छा चव बनून तुझ्या स्वयंपाकामध्ये उतरेल. कल्पना आता म्हणत असते, तन्वी ही जी काही तुला घरची कामं जमत नाही ते तू प्रामाणिकपणे कबूल करतेस ना, याचंच मला खूप छान वाटतं आणि तुला शिकण्याची इच्छा आहे ना हेच खूप आहे. इकडे आता प्रिया लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, ती इच्छा असल्याची ॲक्टिंग मला करावीच लागणार आहे, त्याशिवाय तुमच्या डोक्यामध्ये माझं अर्जुनशी लग्न लावून देण्याची आयडिया कुठे येणार. त्याच्यानंतर आता इकडे पूर्णाजी म्हणते, कल्पना बघ, तन्वीला ओळखण्यासाठी आपण खरंच खूप मोठी चुकी केली, म्हणजे तिच्या डोळ्यामध्ये अर्जुनबद्दलचं प्रेम आपल्याला कळत होतं. आणि कल्पना म्हणते, आपण त्या मुलीच्या खोटेपणाला भुललो आणि वाहवत गेलो. पूर्णाजी आता म्हणत असते, ते सगळं संपलंय, आपलं घर आता चुकीच्या व्यक्तीच्या हातामध्ये नाहीये ना, त्याचा आनंद मानूयात. आणि प्रियाच्या या सगळ्या वागण्यावरती पूर्णाजी, कल्पना या दोघी खूप भुललेल्या असतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जोशी, महिपत, साक्षी हे तिघेही आलेले असतात. तर मग आता इकडे जोशी वकील म्हणतो की मी मिळवलेल्या डॉक्युमेंटने त्यांची कमाल दाखवली की नाही. जोशी म्हणू लागतो की अर्जुन सुभेदारचं असं नाक कापायचं ना हेच माझं स्वप्न होतं, त्याची मान ना अशी खाली जाईल की बघा. मग त्याच्यानंतर महिपत लगेच त्या जोशी वकिलाला म्हणतो, ए जोशा तू आधी सोफ्यावरती नीट बस आणि काही स्वप्न तू रात्रीच्या झोपेमध्ये बघायला बाकी ठेव आणि ती स्वप्न पूर्ण होतील याचं पण काहीतरी बघ. तो अर्जुन सुभेदार ना त्या बाहुलीसारखा आहे, तिला जी अशी बुक्की मारली ना ती खाली पडते आणि परत उभी राहते, असा आहे तो अर्जुन सुभेदार. त्याला किती जरी आडवा केला ना तरी सुद्धा तो परत उभा राहतो, त्याच्यामुळे लक्षात ठेव ही गोष्ट. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे साक्षी लगेच म्हणते, अण्णा करेक्ट बोलताय, कारण तुम्ही कोर्टामध्ये मला क्रॉस एक्झामिनेशन केलं नाही ना तेव्हाच त्याच्या सगळी गडबड लक्षात आलेली असणार आहे, त्याच्यामुळे त्या अर्जुन सुभेदारला अंडर एस्टिमेट करून ना अजिबात नाही चालणार. आता त्याच्यानंतर आता महिपत जोशीला म्हणतो, हे बघ तो अर्जुन सुभेदार कोर्टाच्या बाहेर जे काय बोलला ना ते तोंडाच्या वाफा समजू नको, तो जे काय बोलतो ना ते करून दाखवतोच. साक्षी आता खुश होत म्हणते की या केसशी माझा काहीही संबंध नाही आहे, त्याच्यामुळे तो अर्जुन सुभेदार आता माझं काहीही वाकडं करू शकणार नाही. महिपत आता लगेच म्हणतो की ही भाबडी आहे माझी पोरगी, खरंच भाबडी आहे ही, हिला ना काहीही कळत नाही, पण ती जे काही बोलती ना अगदी तसंच व्हायला पाहिजे, नाहीतर मी जोशा तुझं नरडं असं दाबीन ना तुला कळलंच नाही, तुला असं वाटेल की आपण कधी मेलो. मग आता साक्षी लगेच महिपतला म्हणते, अण्णा अहो काय चाललंय तुमचं, आपण त्यांच्यामुळे वाचलोय आणि तुम्ही त्यांनाच काय घाबरवताय. आता साक्षी जोशीला म्हणते, सेन्स ऑफ ह्युमर, आमच्या अण्णांचा ना तो सेन्स ऑफ ह्युमरच आहे, त्याच्यामुळे जाऊ द्या, एवढं लक्ष देऊ नका त्यांच्याकडे. तर महिपत लगेच मोठ्या मोठ्याने हसायला लागतो आणि जोशा आता महिपतच्या वागण्यावरती तर घाबरूनच जात असतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सगळे आता जेवण करण्यासाठी बसलेले असतात. प्रिया आता इकडे कल्पनाला बळजबरीने जेवायला बसवायला लावत असते. प्रिया कल्पनाला म्हणत असते, तू पण बसून घे जेवायला, मी आहे इथे वाढायला. पण मात्र कल्पना म्हणत असते, त्याच्यापेक्षा तू आधी बस, कारण लहान मुलांनी आधी जेवायचं असतं. पण मात्र प्रिया म्हणत असते की तसं अजिबात नाही आहे, तुम्ही सगळे जेवल्याशिवाय माझी जेवणाची इच्छा होईल का, त्याच्यामुळे तू बस. मग आता प्रियाचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर आणि पूर्णाजीने आग्रह केल्यानंतर कल्पना जेवायला बसते. तेवढ्यात आता अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही जेवण करण्यासाठी आलेले असतात. आता त्याच्यानंतर ती नाटकी प्रिया अर्जुनचं ताट वाढू लागते आणि हे सगळं पाहता अर्जुनला खूपच वैताग आलेला असतो. पण मात्र अर्जुन चैतन्य दोघेही शांत असतात. त्यानंतर आता इकडे सायली एका वाटीमध्ये तिची रव्याची खीर काढून घेते आणि एक चमचा घेऊन त्या खिरीची टेस्ट घेते. तर सायलीला खीर खायला खूप छान वाटतं, कारण ती रव्याची खीर अर्जुनला आवडत असते. तर मित्रांनो, आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दुसऱ्या दिवशी सकाळी चैतन्य अर्जुन एकमेकांशी बोलत असताना अर्जुन आता म्हणतो, चैतन्य तूच मला सांगितलं होतं ना, सायलीच्या मनापर्यंत पोहोचण्याचा रस्ता म्हणजेच मधुभाऊंकडे जातो आणि मधुभाऊ अशी त्या रस्त्यामध्ये तलवार घेऊन उभे आहेत. तीच तलवार अशी हळुवारपणे मला त्यांच्या हातातून काढायची आहे आणि त्यांच्या हातामध्ये असा शांतीचा सुखाचा झेंडा मला लावायचा आहे. इकडे मधुभाऊंची तब्येत बिघडलेली असते. सायली आणि कुसुमताई त्यांना डॉक्टरांकडे जाण्यासाठी आग्रह करत असतात, पण मात्र मधुभाऊ स्पष्टपणे सांगतात की मी डॉक्टरांकडे येणार नाही. हे अर्जुनला समजल्यानंतर अर्जुन आता त्यांच्या चाळीमध्ये एक फ्री मेडिकल कॅम्प लावतो. अर्जुन आता माईकमध्ये अनाऊन्स करतो की free medical camp, free medical camp, ज्यांना ताप आलाय त्यांच्यासाठी स्पेशल. मधुभाऊंना ताप आलेला असतो. त्याच्यानंतर ते मेडिकलमधले ते डॉक्टर्स असतात ते आता मधुभाऊंना तिथे घेऊन येतात आणि त्यांचं चेकअप करू लागतात. हे सगळं पाहता सायली आता खूप खुश होते आणि अर्जुन आता स्वतःशीच म्हणतो, तुमच्या चेहऱ्यावरचं हे स्माईल पाहण्यासाठी मी काहीही करू शकतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.